विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. ढोल ताशा व लेझिमच्या गजरात नवीन विद्यार्थ्यांचे केले स्वागत. विंचूर प्रतिनिधी सुनील क्षीरसागर. विंचूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील नवीन विद्यार्थ्यांचे मोठे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी ढोल ताशा व लेझिमच्या गजरात त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मोफत पाठ्यपुस्तक व उपयोगी शैक्षणिक साहित्याचे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. ह्या कार्यक्रमप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य डेवडे NE यांनी मागील शैक्षणिक वर्षातील विविध उपक्रम, स्पर्धा परीक्षा, इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षा ह्याविषयी मार्गदर्शन केले व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. नवीन शैक्षणिक वर्षासाठी सर्व विद्यार्थी व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी विद्यालयाच्या स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ काका दरेकर, जगदीश काका जेऊघाले, अण्णा सयाजी दरेकर, पुंड साहेब, विद्यालयाचे पर्यवेक्षक झोपाळे KG, सर्व विद्यार्थी, शिक्षक, पंचक्रोशीतील शिक्षकप्रेमी नागरिक, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक संस्थेचे लाईफ मेंबर चांदे RK यांनी केले, तर विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक भोसले VC यांनी आभार मानले.